डोळे बंद करा, पाठीचा कणा, मान डोके एका सरळ रेषेत ठेवून बसा आणि ज्या ज्या काही मी सूचना देत आहे त्या सूचनेचं तंतोतंत पालन करा. याच्याने तुम्हाला रिअलायझेशन होईल आणि जी तीव्रता आहे ती सुद्धा कमी होईल, विचारांची, व्यक्तींची, वस्तूंची किंवा परिस्थितींची. तर अशी काही परिस्थिती जी डिसएम्पॉवरिंग आहे, तुमची ऊर्जा शक्ती काढून घेत आहे, अशा परिस्थितीचा किंवा व्यक्तीचं स्मरण करा. म्हणजे जी घटना झालेली आहे त्या घटनेचं स्मरण करा. एक दीर्घ श्वास घ्या, हळूहळू हळू रिलीज करा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास हळूहळू बाहेर जात आहे, तुम्ही अंतर्मुख होत आहात. आणि आता मी दहा ते एक एवढं काउंटिंग करणार आहे आणि हे काउंटिंग करत असताना तुम्ही स्वतःला रिलॅक्स करा, रिलीज करा. थोडासा वेळ तुम्ही स्वतःसाठी रिझर्व्ह ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या, हळूहळू रिलीज करा आणि जस्ट इमॅजिन करा, कल्पना करा की आपल्या समोर खालच्या दिशेने जाणारा एक जिना आहे आणि हा जिना किंवा पायऱ्या जिथे जात आहेत तिथे एक फार मोठा हॉल आहे, सुंदर हॉल आहे. टेन, श्वासांवर लक्ष द्या. नाईन, श्वासांवर लक्ष द्या, हळूहळू रिलीज करा. एट, सेवन, सिक्स, डीप आणि अंतर्मुख होत आहात, अगदी अंतर्मनात सखोल. फाईव्ह, फोर, थ्री, टू आणि वन. अंतर्मनाच्या गाढ अवस्थेत तुम्ही पोहोचलेला आहात. त्या हॉलमध्ये तुम्ही गेलेला आहात आणि तो फार सुंदर हॉल आहे. अगदी सर्वत्र गालीचा वगैरे वॉलला फार छान पेंटिंग केलेलं आहे. Luxurious royal hall. आणि त्या हॉलमध्ये एक सुंदर सोफा सेट आहे ज्यामध्ये तुम्ही बसलेला आहात आणि समोर एक सुंदर टेबल आहे, काचेचा टेबल. आणि त्या टेबलवर एक जुन्या काळातला आजपासून तीस वर्षापूर्वीचा टीव्ही ठेवलेला आहे. बॉक्स टीव्ही, मोठा डबा टीव्ही ठेवलेला आहे. पण हा टीव्ही कलर टीव्ही आहे.
आणि तुमच्या हातात रिमोट आहे. तो टीव्ही तुम्ही स्विच ऑन केलेला आहे आणि तुम्हाला त्या टीव्हीवर तीच घटना दिसत आहे. फार मोठा टीव्ही, अगदी चाळीस इंची टीव्ही दिसतोय आणि त्या टीव्हीमध्ये तुम्हाला तीच घटना पाहायला मिळतीये. त्या घटनेचं ऑब्झर्वेशन करा आणि ते व्हिडिओ फॉर्ममध्ये चलचित्र आहेत त्यांचं निरीक्षण करा. त्यामध्ये काही व्यक्ती बसलेले आहेत आणि जे बोलतायत, बोलतायत म्हणण्यापेक्षा वादविवाद करत असतील, त्यांचा आवाज वाढलेला आहे, त्यांच्या डिमांड किंवा ते तुमच्याकडे आग्रही आहेत. आता ते सर्व तुम्हाला दिसतायत आणि तुम्हाला माहिती आहे की काही गोष्टी ते अवास्तव मागत आहेत किंवा बोलत आहेत. तर ती घटना पहा. तुमच्या अंतःकरणाला जर काही आहत करणाऱ्या गोष्टी घडत असतील तर ते पहा. तुम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहात परंतु त्यांना समजत नाही, ते पहा. तुमच्या हृदयाचे ठोके वाढलेले आहेत, ते अनुभवा. संपूर्ण घटनेचं अवलोकन करा. परंतु ही घटना कुठे आहे? टीव्ही मध्ये होत आहे आणि आवाज टीव्ही मधून येत आहे, साऊंड टीव्ही मधून येत आहे. हा, हे ऑब्झर्वेशन करा. तुमच्या हातात रिमोट आहे. आता सर्वात आधी जो आवाज तुम्हाला येत होता, व्हॉल्यूम, हा व्हॉल्यूम कमी करा. मायनसचं बटन दाबा आणि हळूहळू आवाज कमी होत चाललेला आहे. Ten, nine, six, two, one, zero, mute. आता त्यातून आवाजच येत नाही. ऐकण्याचा प्रयत्न करा. फक्त ओठ हलतायत परंतु शब्दच नाही, म्हणजे आवाज आता गेलेला आहे. आता जे चित्र तुम्हाला दिसत आहे तर त्या चित्राचा ब्लॅक अँड व्हाईट कॉन्ट्रास्ट करा आणि हळूहळू हळू त्याला पूर्ण मायनस करा, म्हणजे ते चित्र सुद्धा नष्ट झालेलं आहे. आता तिथे फक्त फक्त ब्लॅक, काळा कलर दिसतोय तुम्हाला, ब्लॅक अँड व्हाईट झालेला आहे. जे चित्र होतं त्याला आधी इमॅजिन करा, ते पूर्ण ब्लॅक अँड व्हाईट झालेलं आहे, काळं पांढरं, कृष्ण धवल, राईट. आणि फार पूर्वी जशा मुंग्या यायच्या, म्हणजे टीव्हीवर जे असे बारीक स्पॉट यायचे, तर तसं तुम्हाला दिसतंय. म्हणजे ती घटना आता पूर्ण त्या मुंग्या जशा येतात, ब्लॅक स्पॉट येतात, डॉट जसे येतात तसे आलेले आहेत.
आणि हे पाहत असताना तुम्हाला रिअलाइज होईल की त्या घटनेची तीव्रता आता कमी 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 होत चाललेली आहे. आणि त्यानंतर अजून एक फॅसिलिटी त्या रिमोटमध्ये आहे की ते बटन दाबता क्षणी तो टीव्ही हवेत उडू लागलेला आहे आणि त्याला पुन्हा ते बटन दाबून धरलं तर त्याच हॉलमधून वरच्या दिशेला ओपन टू स्काय म्हणजे आकाश दिसतंय आणि त्या आकाशात हा टीव्ही उंच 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 जात आहे, जात आहे, जात आहे आणि अगदी सूक्ष्म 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 एक बिंदू मात्र राहिलेला आहे. आणि तेच बटन तुम्ही दाबलंय आणि त्याचा स्फोट झालेला आहे. त्या टीव्हीचे तुकडे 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 झालेले आहेत, बारीक बारीक तुकडे. आणि पुन्हा तुम्ही त्या हॉलमध्ये आलेला आहात अंतर्मनाने आणि तुम्ही त्या टेबलकडे पाहत आहात, काचेचा टेबल. परंतु हे काय, तिथे एक फ्लावर पॉट आहे, एक सुंदर येलो कलरचा फ्लावर पॉट, ज्याला म्हणता येईल ना फुलदाणी, आणि ज्यामध्ये लाल गुलाब लावलेले आहेत. आणि आता तीच वातावरण तुमच्या आजूबाजूला, तुमच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आहे, हृदयामध्ये शांती आहे, रिलॅक्स फील होतंय तुम्हाला. Yes, you are feeling very much relax. हृदयावरचं ओझं कमी झालेलं आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की आता आनंदाने उड्या माराव्या, एन्जॉय, सेलिब्रेशन करावं, बरोबर? अंतकरणातून हे भाव प्रकट होत आहेत, कारण जी अशी घटना जी तुम्हाला दुःखी करत होती त्या घटनेतून तुम्ही बाहेर आलेला आहात. एक दीर्घ श्वास घ्या, हळूहळू रिलीज करा आणि मी पुन्हा वन टू टेन म्हणणार आहे आणि आपण पुन्हा आपल्या बाह्य जगतामध्ये परत येणार आहोत. One, two, three, four, five, coming out, coming out, six, seven, eight, coming out, nine, and you are feeling very relaxed. Ten. दोन्ही हात रब करा, डोळ्यांवर ठेवा, हलक्या हाताने मसाज करा आणि हळूहळू डोळे उघडा. व्हेरी गुड, एक्सलेंट, खूप छान. ओके, आता एक गोष्टीचं मला उत्तर द्या. हे जे काही मेडिटेशन तुम्ही केलं, हम्म, सगळ्यात आधी